सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा मी आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. पितृपक्षातील शेवटचे काही चार पाच दिवस राहिलेले आहेत आणि सर्व पितृ अमावस्येला सगळ्यांनी या पाच जीवांना जरूर दान करायचे आहेत. समूळ पितृदोष निघून जाऊन साक्षात पितृदेवांसोबत भगवंत देखील आपल्याला आशीर्वाद देतो. तर काय आहे ते मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं, पण त्यासोबत जाता जाता सर्व पितृ अमावस्येला फक्त अशा प्रकारे पाणी अर्पण करायचं आहे. अगदी पाच मिनिटांमध्ये सुख शांती आणि पितरांचा आशीर्वाद लाभतो. चला तर मग आपल्या आजच्या विषयाकडे वळूया, कारण पितृपक्ष हा काळ आपल्या जीवनातील अत्यंत महत्त्वाचा काळ आहे. या काळात आपण आपल्या आई वडील, आजी आजोबा, पणजोबा, आपल्या पूर्वजांना आठवतो आणि त्यांच्याच आशीर्वादामुळे आपले जीवन आज सुखी, शांती, समाधानी आणि समृद्धतेने भरलेलं आहे. काही ना काही जरूर आपल्या पूर्वजांनी त्यांच्या मेहनतीमुळे आपल्याला काहीतरी गोष्टी आज देऊन गेलेल्या आहेत. पूर्वजांचा त्याग आणि आशीर्वादामुळेच आज आपण इथंपर्यंत आहोत. हे अस्तित्व आपण मान्य जरूर केलं पाहिजे. म्हणूनच बऱ्याचदा आपल्याकडे मोठमोठे विधी करण्याचा वेळ नसतो, घरची परिस्थिती तशी जमत नाही, मग पितरांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी खूप मोठमोठे तर्पण, विधी, श्राद्ध केले पाहिजे का, पिंडदान केलं पाहिजे का, तरच पित्र प्रसन्न होतील का? तर नाही. म्हणूनच आज मी अत्यंत प्रभावी असा छोटासा पाच मिनिटाचा विधी सांगणार आहे, जो या सर्व पितृ अमावस्येपासून सर्वप्रथम तुम्ही करायचा आहे. दर अमावस्येला देखील हा तुम्ही उपाय करायचा आहे आणि जितके दिवस राहिले तुम्ही हा व्हिडिओ ऐकता त्या दिवसांमध्ये जरूर करा. काय करायचं आहे तेच बघूया आपण, पण तत्पूर्वी प्रथम आपला व्हिडिओ बघत असाल तर लगेच सबस्क्राईब करा आणि अजूनही सबस्क्राईब केलेलं नाही आहे बऱ्याच जणांनी, त्यांनी सबस्क्राईब करून बेल बटन प्रेस करा, कारण नवनवीन माहितीचे व्हिडिओ, लाल किताबातील उपाय, ज्योतिष, अंकशास्त्राबद्दल आपण माहिती घेतो. त्याचसोबत साधे सोपे उपाय जे सर्वजण करू शकतात, कोणत्याही प्रकारचे जास्त खर्चिक उपाय सांगत नाही, म्हणूनच सगळेजण अगदी आनंदाने करू शकतात. काय आहे आजचा उपाय जो सर्व पितृ अमावस्येला सकाळी सकाळी करायचा आहे. सकाळी उठल्यावर सर्वप्रथम आंघोळ करून स्नानानंतर स्वच्छ कपडे घालायचे आणि आपल्या अंगणामध्ये किंवा बाल्कनीमध्ये एक तांब्या किंवा छोटा लोटा जो आहे तांब्याचा किंवा पितळेचा, तो पाण्याने भरायचा, त्यात थोडंसं दूध टाकायचं, चिमूटभर. ह्या तीन बोटं जी आहेत, पहिले अंगठा, तर्जनी आणि मधलं बोट, यामध्ये जेवढे तीळ येतील तेवढं तीळ त्याच्यामध्ये टाकायचं. दुर्वाची एक काडी, एक फूल ठेवले तरी चालतं किंवा फुलाची पाकळी टाकायची आहे. त्यानंतर आता काय करायचं आहे, सूर्याच्या दिशेला बघायचं आहे आपल्याला. सूर्याची दिशा कुठली तर पूर्वेकडे तोंड करायचं आणि त्या पाण्याचं हळूहळू सूर्याला अर्पण करायचं आहे. ते ज्याप्रमाणे सूर्याला अर्घ देतो त्याप्रमाणे पितरांसाठी सूर्याला आपण प्रार्थना करायची आहे. आणि हे अर्पण करताना मनातल्या मनात म्हणायचं आहे, आपल्या पूर्वजांची नावं घ्यायची पितरांची, त्यांच्या सुख, आरोग्य आणि कुटुंबाच्या समृद्धीसाठी आणि त्यांच्या ज्या काही इच्छा पूर्ण आहेत.
त्या पूर्ण व्हाव्यात, त्यांना गती मिळावी, पुढच्या मार्गात त्यांनी जाऊन त्यांना मोक्ष प्राप्त व्हावा, यासाठी हे तर्पण आपण अर्पण करायचं आहे आणि हा मंत्र म्हणायचा आहे. ओम पितृदेवाय नमः असं म्हणता म्हणता अर्पण करायचं. जवळपास जर नदी वगैरे असेल तर नदीत हे अर्घ्य दिलं तर शास्त्रानुसार जास्त समाधानकारक होतं. घरच्या अंगणातही केलं तरी हळूहळू त्याचं पुण्य हे वाढत जातं. घरातल्या तुळशीपाशी किंवा देवघरात दिवा लावून दिव्याच्या प्रकाशात शांतपणे बसून पितरांची आठवण करून जरी हे तर्पण तुम्ही सोडलं तरी चालतं. कारण काय होतं यामध्ये, हे जे तर्पण पूर्ण शांत मनाने, श्रद्धेने आणि भावनेने केलेलं असतं, त्यामुळेच हे पितरांपर्यंत पोहोचतं. आणि विशेष करून काही तिथी आहेत ज्या तिथींना आपण हे तर्पण केलं पाहिजे. काळ्या तिळांना जास्त महत्त्व आहे. आपल्या घरातल्या बाल्कनीत जी कुंडी आहे त्या कुंडीमध्ये हे तर्पण करायचं आहे. आता सूर्याला जलार्पण केल्यानंतर त्याच ठिकाणी दक्षिण दिशेला तोंड करायचं आणि ओम पितृदेवाय नमः, ओम पितृदेवाय नमः असं पाच वेळा करून हे पाणी आपल्या अंगठ्यावरून, उजव्या हाताच्या अंगठ्यावरून सोडून कुंडीमध्ये ते पाणी पडेल अशा प्रकारे नियोजन करून ते पाणी तिथे अर्पण करायचं. यासोबतच अन्नदान करण्याला खूप महत्त्व आहे. अन्नदान हे केवळ पितरांपर्यंत पोहोचत नाही तर आपल्याला आपल्या जीवनात सुखसमृद्धी, समाधान आणि आरोग्यता आणते. पितृपक्षात मोठमोठे विधी न करता फक्त असं तर्पण आणि अन्नदान केलं आणि त्यांच्या तिथीला त्यांच्यासाठी ताट वाढून ते नदीमध्ये एक प्रवाहित केलं माशांसाठी आणि कुत्र्याला दिलं, गाईसाठी एक घास काढलेला आहे, कावळ्यासाठी आणि यासोबत एखाद्या गरिबासाठी, तर ते आशीर्वाद पूर्वजांचे कायम राहतात. आणि म्हणूनच काही अंशी आपल्याला देखील या गोष्टींचा अनुभव आल्याशिवाय राहत नाही. फक्त गरज आहे ती प्रत्येक कृती करताना मन शुद्ध ठेवणे आणि शुद्ध अंतःकरणाने श्रद्धेने प्रत्येक जी भावना आहे ती अर्पण करणे. श्राद्ध म्हणजे काय, तर श्रद्धेने केलेलं अन्नदान, श्रद्धेने केलेलं जे स्मरण आहे पूर्वजांचं ते त्यांच्यापर्यंत जरूर पोहोचतं. या पंधरा दिवसांमध्ये सूक्ष्म स्वरूपाने पूर्वज आपल्यासोबत आहेत. म्हणूनच एक श्रेष्ठ दान देखील मी सांगितलेलं आहे त्या पाच दानांमध्ये की मुंगीसाठी देखील दान आपण अर्पण करायचं आहे. आता मुंगी ही अत्यंत सूक्ष्म जीव आहे. यामागची भावना हीच की अत्यंत सूक्ष्मातील सूक्ष्म जीवांमध्ये जरी आमचे पित्र अडकलेले असतील तरी त्यांना देखील सद्गती लाभावी, त्यांच्या मार्गामध्ये असणारे अडथळे दूर व्हावे म्हणून गव्हाचं पीठ तुपामध्ये भाजून त्यामध्ये पिठी साखर टाकायची आहे थोडीशी, ती पावडर बनवून एका खोबऱ्याच्या वाटीत मिक्स करून ठेवायची, भरून ठेवायची आणि पिंपळाच्या झाडाच्या खाली मातीमध्ये ही वाटी पुरायची. जसजसे छोटे छोटे कीटक, छोटे छोटे सूक्ष्मजीव येऊन हे अन्न ग्रहण करतात तसतसे त्यांच्या आत्म्याला शांती आणि तृप्ती मिळते. साहजिकच त्यांच्या आशीर्वादासोबत पित्र देखील तृप्त होतात, त्यांना सद्गती लाभून आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात. मग पितृदोष का लागतो आणि मग ते घालवण्यासाठी अमुक मोठमोठ्या शांती विधी, तर्पण, पिंडदान नारायण नागबली हे काही करण्याची गरज नाही, हे लक्षात घ्या. आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास जरूर लाईक करा. ओम पितृदेवाय नमः हा मंत्र कमेंटमध्ये भरभरून लिहा, जेणेकरून तुमच्या लाईक आणि कमेंटमुळे बऱ्याच लोकांपर्यंत हा व्हिडिओ जातो आणि त्यांना देखील या गोष्टी माहीत नसतात, साध्या सोप्या आहेत, पण ते मोठ्या एकदम किचकट कामामध्ये पडतात आणि त्यांना असं वाटतं की पितृदोष हा खूप मोठा भयंकर दोष आहे. तर त्यासाठी एक हात मदतीचा तुमचा देखील असू दे की जास्तीत जास्त व्हिडिओ अनेक जणांपर्यंत पोहोचवा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.